तालुक्यामधील घाणेगाव या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची शाखेची स्थापना करण्यात आली. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय अंजलिताई आंबेडकर, आदरणीय सुजातजी आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यामधून तसेच आमच्या राज्याच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रेखाताई ठाकूर यांच्याही आदेशानुसार आज फक्त आणि फक्त या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्याच शाखा आज 500 ते 550च्या पुढं जिल्ह्यामध्ये स्थापन झालेलं आहे. त्याला कारण आहे, कारण काँग्रेस, राष्ट्रवादी, BJP, सेना व इतर पक्ष ह्या लोकांनी आजपर्यंत जी बहुजन समाज आहे, 85% बहुजन समाज आहे, त्या समाजाचा आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा सर्वांगीण विकास केला नाही. या उद्देशानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत तेच विचार, त्यांचे जे काम आहे तेच काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर पुढं घेऊन जात आहेत. त्याच्यावर विश्वास ठेवून अख्ख्या महाराष्ट्रातली म्हणा देशातली जनता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. विशेषतः वंचित बहुजन आघाडी हा एक असा पक्ष आहे, कुठल्या जाती धर्माचा पक्ष नाही, तर सर्व जाती धर्माचा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे. आमचा एकच उद्देश आहे, जी वंचित आहेत त्यांना सत्तेपर्यंत घेऊन जायचं आणि त्यांना त्या सत्तेमध्ये सामील करून घ्यायचं आणि त्यांचा सर्वांगीण विकास करायचा, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. आज तुम्ही पाहताय, आज महाराष्ट्रातलं राजकारण पाहताय, वंचित शिवाय कुणालाही सत्ता बनवता येत नाही. जर वंचितला सोबत घेतलं तरच सर्वजण सत्तेत जाणार आहेत, नसेल तर कोणीही सत्तेत जाणार नाही. अशी ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सत्ता हातात घेऊन सर्व बहुजनांचा विकास करणार हे ध्यास घेऊनच आम्ही मैदानात उतरलेलो आहे. आणि भविष्यामध्ये आज तुम्ही बघताय, हे जातीचं जे राजकारण चालू आहे, आरक्षणचे जे राजकारण चालू आहे, या संदर्भात आरक्षण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये कुठलाही गोंधळ झाले नाही, कुठलंही आंदोलनं झाली नाहीत, कुठलाही संघर्ष झाले नाही, तरी 85% समाजाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे. पण आता ही जातीवादी जी पाळंमुळं आहेत त्यांनी बहुजनामध्ये, OBCमध्ये, मराठा समाजामध्ये, मुस्लिमामध्ये, धनगरामध्ये जे संघर्ष करतायत, जे भांडणं लावण्याचं काम करतायत, त्याला फक्त एकच एकच औषध आहे, ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. कारण बाळासाहेब आंबेडकराशिवाय कुणालाच आरक्षण मिळत नाही. वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की सर्व समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. मराठा समाजाला मिळालं पाहिजे, ओबीसी समाजाला मिळालं पाहिजे, धनगर समाजाला मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. आणि महत्त्वाचं, आरक्षण मिळालं त्याच्यानंतर जे शासनाकडून खाजगीकरणाची जी पद्धत, जे ग्लोबलायझेशनची जी सिस्टम आज ह्या शासनाकडून, जातीवादी शासनाकडून केलं जाते, त्याला रोखण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच करणार आहे. ती वंचित बहुजन आघाडीची भूमिका राहणार आहे. आणि आज ज्या ह्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे घाणेगावमध्ये, ह्या सर्व पदाधिकाऱ्याला पुढील कार्याच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.